सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज शनिवारी सोलापूरमध्ये सभा पार पडली. महापालिका मतदान येत्या पंधरा जानेवारी रोजी होणार असून त्याआधी चौदा जानेवारीला सिद्धरामेश्वरांची यात्रा पार पडणार आहे. या संधीचा उपयोग करत फडणवीस यांनी सोलापूरच्या अस्मितेला हात घालत भाजपकडील उमेदवारांसाठी मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. सभेला येण्यापूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांनी थेट सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेतलं. त्यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, माजी आमदार प्रशांत परिचारक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सभेच्या वेळी फडणवीसांनी बाराबंदी घालूनच व्यासपीठावर प्रवेश केला, कारण बाराबंदी ही सोलापूरची अस्मिता मानली जाते. त्यांनी या पारंपरिक विधीचा आदर करत थेट बाराबंदीवर भाषण केलं. यामुळे फडणवीसांनी सोलापूरकरांना भावनिक दृष्टिकोनातून भाजपकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. तसेच महापालिका निवडणुकीसाठी टायमिंगचा संपूर्ण लाभ घेतला. या सभेत मुख्यमंत्री फडणवीस यांनी महापालिकेतील विकास कामांवर भर देत स्थानिक अस्मितेचा सन्मान राखत मतदारांना भाजपला मतदान करण्याचं आवाहन केलं.